हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. <laughs> नमस्कार भावा बहिणींना. किती तोंड भरून भाऊ बहीण म्हणतो ना, त्यात आपले सगळेच भाऊ बहीण चांगले आहेत बरं का. पण काय आहे ती कवचित एक अर्ध ज्याला दुसऱ्याला वाईट बोलल्याशिवाय पचतच नाही, पचनक्रियाच होत नाही जेवण केलेलं. काय करायचं, वाईट वाटतं अशा लोकांचं खरंच. आताच बसली तो का तेवढे कपडे धुवून दिसतात का, तो का तिकडे वलान बांधले. बादल्या दोन बादल्या कपडे धुतली, बसली बहिणीच्या घराला राकान. काय करायचं, ही शरड करड आहेत ना, ते तिनं झाडं झुडपं लावलेले खाऊन जाते ते. अजून पुरी पण नाही ते आल्या शाळेतून, बसली आपली एकटीच आहे. बहीण आणि मेहुणा तर गेले ते तालुक्याला, असं त्यांचं काय काम कामान ती गेली असतेली. माय तर एकतर लय बिक्कट परिस्थिती झाली आहे. असं श्वास घ्यायचं म्हणलं तरी मला त्रास व्हायला लागलाय. श्वास घ्यायचं म्हणलं तरी, खरं सांगा गेलं तर, खरंच खोटं नाही सांगत मी. माझी माझी चांगली भाऊ बहीण आहे, ती मला म्हणते योगिता वजन कमी कर. वजन कमी करायचा खूप प्रयत्न केला, पण मी वजन कमीच होत नाही माझं. काय करू मी? ऐ ग ग ग ग ग. आता कायांचं मला म्हणणं होतं की मांडी घालून काय भदाडभर मांडी घालून पूनमच्या व्हिडिओमध्ये जेवत होती. आता एक टाईम तरी जेवू का नको का, उपाशीच बसू? एकतर चहा पेत नाही, सकाळचं काय खात नाही, एक टाईम माझं जेवण असतं दुपारचं किंवा 12-1 वाजता जेव्हा पण असेल. संध्याकाळचं एक टाईम खाल्लं तर खाते, नाही तर नाही बी खात. तुमच्या मताने काय उपाशी बसू मी? जेवू नको आ? अवघडच आहे बाया. अक्षरशः मी खोटं बोलत नाही, खरंच मला लय त्रास होतोय. असं श्वास घ्यायचा म्हणलं तरी माझं इथं पाठीमागं दुखतंय. काय झालं असेल काय नाही काय देव जाणं. त्यात कसं आहे माहिती आहे का, 4 दिवस बहिणीच्या घरी यावं का नाही ही लय मोठा प्रश्न पडतोय मला. ज्या ज्या टायमाला मी माझ्या बहिणीच्या घरी येईल ना, त्या त्या टायमाला आहे का नाही माझ्या मेहुण्याचं नाव घेऊन आहे का नाही मला नाही ते बोलल्या जातं. का बरं असं असं का बरं एवढा का लोक खालच्या पातळीवर विचार करत असतात काय कळतच नाही मला. अरे बाबांनो, एवढी नीतिमत्ता घाण नाही ठेवत, एवढी नीतिमत्ता घाण नाही आमची. आ माझ्या नशिबानं मला मुलं होतील नाही होतील, आता सध्या तर नाही ती मला, ती भगवंतावर सगळं अवलंबून आलं. ज्यावेळेस माझी वटी भरायची, ज्या टायमाला माझी कूस भरायची त्या टायमाला भगवंत देईलच ना मला. हां, तू ह्याच्या बरंच झोप, तू त्याच्या बरंच झोप, मनच तुला लिकरू होईल. असं का बरं एवढी का घाण नीती माता ठेवायची एखाद्या विषयी? जर नाही बोलू वाटत तर नाही बोलायचं ना, एखाद्याला घाण बोलून काय भेटतं बरं? आता आले 4 दिवस बहिणीच्या सुखादुखाला, आलती शिरा मोडायला, ती शिरा मोडल्या, तिनं शिरा मोडून घेतल्या आणि गाडीवरनं पडली. गाडीवरनं पडली, तिला काय हलायला खिलायला येत नव्हतं. चल चल म्हणून मला फोर्स करून आणलं तिनं. तसं यायचं तर काय माझा इरादा नव्हता ह्या वेळेस, पण आणलं तिनं. तर चला म्हणलं एन टायमाला आपल्याला ज्या टायमाला जायचं म्हणलं तर मी जाती, पुरींला भेटायचं म्हणलं की येते, आपल्या सुखादुखाला आपण येतो, तर चला म्हणलं हिच्या बी आपण एवढा नाही विचार केला. आलं बहिणीकडं, बहिणीकडं आलं की लगेच मेहुण्याचं नाव घेऊन हे करायचं, टॉर्चर करायचं एखाद्याला, नाही करावं ना असं. माहिती आहे का आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे का नाही, आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये, बाहेर देशात बघा ना, कुणी कुणाला जळत नाही, कुणी कुणाला असलं वाईट वक्त बोलत नाही, ज्या त्याच्या पद्धतीनं जी ती जगत राहतं, ज्या त्याच्या ह्यानं. पण आपल्या इथं आहे का ना, एखादा जर गरीब माणूस पुढं चाललेला असेल किंवा एकमेकाला जर मदत करत असतील तर लगेच आहे का ना त्याला वाईट वाईट बोलून असं मागं खेचायचा प्रयत्न करायचा, मागं खेचायचं त्याला, त्याचं खच्चीकरण करायचं, त्याचं खच्चीकरण असं करायचं, हे का नाही. मी अनेक वेळा वारंवार सांगत आलेले, अरे मी लय लहान होती, मी अपूर्वा एवढी होती, अपूर्वा एवढी, त्या टायमाला माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे. हां, कधी तुम्हाला मेहुणा मेहुणीसारखी चेष्टा करताना दिसलो आम्ही का काय झालं तर जीभ उचलायची आणि लावायची टाळ्याला. हां, उगाच बोलायचं म्हणून बोलायचं काहीतरी. आता काय माहिती आहे का, जाऊ द्यात, आपण किती बोललं तरी ती काय त्यांची चाल सोडणार आहे ते का नाही ती सोडणार, बोलायचं ते बोलणारच आहे. एखाद्याला तीच म्हणते ना, एखाद्याला वाईट बोलायची सवय असते, एखाद्या माणसांचं खच्चीकरण करायचं. एखादा जर माणूस पुढं चाललं तर नाही बघवत काय लोकांना, अजिबात बघवत नाही. का बघवत नाही, कशासाठी बघवत नाही, देव जाणं बाबा, खरंच देव जाणं. एवढं पण वाईट विचार नाही ठेवावा होता कोणाविषयी.
बघावं, जाणून घ्यावं, समजून घ्यावं, मग एखाद्यावरती बोट उचलावं. असतं बोट उचलायचं. एक तर हो का मला झालंय नको नको, माझी मी बसली काम करून, डोकंसुद्धा विचारलं नाही मी. हाय असं आमचं आम्ही असतोय, डोकंसुद्धा विचारलं नाही सकाळपासून. काय सांगायचं आता, एखादी पोरगी शाळेत आले मग त्यांच्याकडून घ्यायचं डोकं विचारून आपलं. जेवायची सुद्धा परापत, जेवण सुद्धा करायची चोरी आहे. जेवायला लागलं तर मग समोरचा विचार करावा लागतोय. देवा हा काय सांगावं. सकाळी जास्त वेळ जर मी पाण्यात असले ना, आता साधारणपणे नाही नाही म्हणलं तर 2 तास माझं पाण्यात गेलं. भांडी घासली पाळा भरून, तो का तिकडं परत भांडे घासून ठेवले ती मी जी सकाळी घासली होती ती मी रॅकला लावली. परत तेवढी भांडी घासली, तेवढी कपडे धुतली. कंप्लीट 2 ते 2.5 तास मी पाण्यात होती. तर त्यामुळं काही माझं असं झालं पायाचं आहे का कसं झालं हो का, हे असं होतंय पायाला. जास्त पाण्यामध्ये थांबलं की हे असं होतंय. जास्त पाण्यात थांबलं ना तसं होतंय, जास्त फंगल इन्फेक्शन होतंय. हो का, इथं तर रातभर पायाला खाजवत होतं, रातभर नाही का. मग काय केलं मी, रात्रीची उठली आणि ती डर्मी फाईव्ह एक क्रीम आणलेली होती मायरेला, पण असं मायरीच्या कानाला झालेलं आहे, मायडीच्या अयो म्हणून आणली होती. ती होती बॅगमध्ये ती. मग रात्रीच्या उठून, रात्री उठून लावली मी ती पायाला, तेव्हा मला झोप लागली. नाही तर रातभर खर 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 इतकं खाजू वाटायचं ना, असं वाटायचं रक्तच काढावं खाजवून खाजवून खाजवून. नाही तसल्या टुपा वापरल्या नाही ती क्रीमा वापरल्या नाही, तिथला डॉक्टर बी केला. डॉक्टर तर महागच लागलेला आहे, हात धुवून दवाखाना महागं लागला आहे, हात धुवून कवर करावा दवाखाना, कवर खाव्या त्या गोळ्या, कवर खाव्या त्या औषध गोळ्या, नको नको झालं. अक्षरशः असं वाटायला लागलं ही जिंदगी नसलेले बरं, मेलेलं बरं, मरण आलेलं बरं, पण हे जीवन नको. इतकं इतकं वैतागलाय जीव तर खरं सांगायला गेलं तर. असं वाटतं पडत दिसणं मरण यावं, पण जिंदगी नको वाटायली. तरुणपणात हे असे दुखणे म्हणले अहो मग अजून तर वय उतारतं वय झाल्यावर कसं व्हायचं. मला तर असं श्वास घ्यायचं म्हणलं तर इथं पाठीमागं आणि इथं दुखतंय माझ्या. अचानकच एकाएकीच व्हायला लागलंय मला, अचानकच एकाएकीच काय बी होतंय.
आणि त्यात काही लोक हे असे बोलतात, ही वेगळं टेन्शन डोक्याला. किती टेन्शन घ्यायचं, कुठलं टेन्शन घ्यायचं देवा, का बरं असं? जगते जगू द्या की रे, जगू द्या चार दिवस, नका त्रास देऊ. कवा येते त्या पोरी काय माहिती, बसली आपल्या वाट बघत एकटीच भूतावाने. त्या बायाची झाडं लावलेली खायची ती शिरड करडं म्हणून बसली. परत अजून म्हणाल घरातनं बाहेर निघली नाही, माझी झाडं ना झाडं खाऊन घेतली. अजून तिचं कुणी कुठं ऐकून घ्यावं म्हणून बसली माझी मग आपल्या आपल्याकडे बाहेर. काय सांगायचं, हाई बरं आहे.